श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी उठल्यावर सर्वप्रथम तुमचे दोन्ही हात काही क्षणभर बघून 3 वेळा चेहऱ्यावरून फिरवा. सकाळी तळहात पाहणे खूप चांगले मानले जाते. शास्त्रानुसार तळहाताच्या वरच्या भागात माता लक्ष्मी, मध्यभागी माता सरस्वती आणि खालच्या भागांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच प्रार्थना. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने आणि माता लक्ष्मींच्या आशीर्वादाने तुमचं घर धनधान्याने भरभरून जावो. घरामध्ये बंद पडलेली घड्याळ ठेवणे अशुभ मानले जाते. बंद पडलेले घड्याळ तुमचे शुभ कार्य थांबवते. त्यामुळे घरात खराब झालेले घड्याळ असल्यास ताबडतोब दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा घराबाहेर फेकून द्या. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली लाकडांचे विचित्र वस्तू ठेवू नये. घरामध्ये विनाकारण जर कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर 5 सवासींना मानापानाने दूध द्यावे. असे म्हणतात की मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून जर आंघोळ घातली तर नजर लागत नाही. पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असेल तर एका काचेच्या वाटीमध्ये खडं मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होते. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. हे काही उपाय आहेत जे केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. कटकटी, भांडणे, नकारात्मक शक्ती नष्ट होते. तसेच माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.